16 डिसेंबर 2012 ही तारीख समोर आली की आठवतं दिल्लीतील निर्भया हत्याकांड. 23 वर्षीय युवतीवर 6 जणांनी चालत्या बसमध्ये सामूहिक अत्याचार केले. मात्र 12 वर्ष उलटूनही परिस्थितीमध्ये काही बदल झालेला दिसतच नाही. नुकताच पुण्यातही असाच काहीसा प्रकार समोर आला. स्वारगेट बस स्थानकामध्ये एकानं उभ्या असलेल्या बसमध्ये युवतीवर अत्याचार केले. या धक्कादायक घटनेचं सीसीटीव्ही समोर आलेलं आहे. पहाटे 5:30 वाजताच्या सुमाराला घडलेल्या या घटनेमुळे एकच खळबळ उडाली. ही घटना घडल्यानंतर एसटी स्थानक परिसरातील सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. पीडित तरुणीवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान डीसीपी स्मार्तना पाटील यांनी या घटनेचा संपूर्ण घटनाक्रम सांगितलाय की नेमकं काय घडलं होतं. त्यांनी दिलेली माहिती आम्ही तुम्हाला आमच्या खास ग्राफिक्स टीमच्या माध्यमातून समजावण्याचा प्रयत्न करतो. तर स्वारगेट बस स्थानक त्या ठिकाणी झालेला संवाद आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजावून घेऊयात. तुम्ही कुठे जाता आहात असा थेट प्रश्न विचारण्यात आलेला होता. तर डीसीपींनी सांगितल्यानुसार पीडित मुलगी पुण्यात काम करते, ती सातारा या ठिकाणी तिच्या गावी चालली होती. सकाळी साधारण 5:45च्या सुमाराला ती बसची वाट पाहत त्या ठिकाणी उभी होती. त्यावेळी आरोपी तिच्याकडे गेला. त्यानंतर आरोपीनं पीडित मुलीसोबत बोलण्याचा प्रयत्न केला. आरोपीनं गोड बोलून तिच्याशी ओळख करून घेतली आणि कुठे जातेस असं विचारलं. त्यावर मुलीनं फलटणला जायचंय असं उत्तर दिलं. त्यानंतर आरोपीनं तिला सांगितलं की फलटणची बस इथे नाही तर दुसऱ्या ठिकाणी लागते, चल मी तुला बसजवळ घेऊन जातो. त्यानंतर तो आरोपी तरुणीला एका बसकडे घेऊन गेला. बसमध्ये अंधार होता. त्यावरती तरुणी आरोपीला म्हणाली की या बसमध्ये तर अंधार आहे. यावर आरोपी तिला म्हणाला, ही बस रात्री आलेली आहे, लोक झोपले असतील म्हणून कदाचित अंधार असेल, तू आत जा, त्या ठिकाणी चेक कर. आणि त्यानंतर ती मुलगी अंधार का आहे हे बघायला आतमध्ये शिरली. तेव्हा मात्र आरोपी तिच्या मागोमाग बसमध्ये शिरला. त्यानं बसचा दरवाजा लॉक केला आणि त्यानंतर तिच्यावर अत्याचार केले. त्यानंतर तो आरोपी बसमधून उतरून गेला. त्याच्यानंतर मुलगी ही उतरली आणि बसनं गावी जायला निघाली. संपूर्ण बसनं हा प्रवास सुरू असताना अर्ध्या रस्त्यात गेल्यानंतर तिनं हा सगळा प्रकार आपल्या एका मित्राला सांगितला. मित्राच्या सल्ल्यानंतर पीडित तरुणीनं पोलीस ठाणं गाठलं आणि आपली तक्रार त्या ठिकाणी नोंदवली, अशी माहिती डीसीपी स्मार्तना पाटील यांनीच दिली आहे. तसंच आरोपीची ओळख पटलेली असून तो शिरूर गावातला असल्याचंही त्यांनी सांगितलं. सध्या पोलिसांकडून आरोपीचा शोध सुरू आहे.
तर राज्यामधील कायदा सुव्यवस्थेवरती अधिक चर्चा करण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania तर असतीलच, मात्र या क्षणाला सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई, अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या प्रवक्त्या रुपाली ठोंबरे पाटील, शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्या विद्याताई चव्हाण आणि काँग्रेस नेते रवींद्र धंगेकरही आपल्यासोबत या चर्चासत्रात जोडले गेलेले आहेत. आपल्या सर्व मान्यवरांचं मी स्वागत करतो. मात्र आजच्या या चर्चेची सुरुवात तृप्ती देसाई यांच्यापासून करेल. तृप्तीताई, एका बाजूला पुणे हे आपण विद्येचं माहेरघर म्हणून समजतो, मात्र विद्येच्या माहेरघरातच दिल्लीमध्ये घडलेल्या घटनेची जर पुनरावृत्ती आज होत असेल तर शर्मेनं महाराष्ट्राची मान खाली गेलेली असेल. तृप्ती देसाई.
आज पुण्यामध्ये जी घटना समोर आली ती अत्यंत धक्कादायक तर आहे, पण भयानक आहे. मी सगळे पुण्यात राहतो आणि पुणे हे महिलांसाठी सुरक्षित मानलं जातं. आज आपण बघतोय की राज्यातून, परराज्यातून सुद्धा मुली शिकण्यासाठी, राहण्यासाठी कुटुंब जे आहे ते पुण्यामध्ये येतात.
हो
नुकतंच आपण बघतोय की गुन्हेगारी इतकी वाढतीये. मागच्या आठवड्यातलं प्रकरण आपण कोथरूडचं बघितलं असेल, कोयता गँग बघितलं असेल, आणि आज घडलेलं जे तरुणीवरचं अत्याचाराचं प्रकरण आहे, स्वारगेट बस स्थानक हे राज्यातलं प्रमुख बस स्थानक आहे, मोठं बस स्थानक आहे, आणि अशा ठिकाणी उभ्या असलेल्या बसमध्ये अतिप्रसंग होणं हे भयानक आहे.
हो,
म्हणजे पोलिसांची यंत्रणा काय करतीये, पोलीस स्टेशन किंवा पोलिसांच्या आजूबाजूला जे काही तिथे जे काही चालतं, म्हणजे आपण जर बघितलं तर बस स्थानक जवळ आहे, तिथून पोलीस स्टेशन जवळ आहे. बस स्थानकामध्ये अनेक प्रवासी जे आहेत ते राज्यभरातून येत असतात. मग कधी रात्री अपरात्री पुरुष महिला सगळेच प्रवासी येतात आणि अशा वेळेला अडगळीत असलेल्या किंवा बाजूला असलेल्या बसमध्ये पहाटेच्या वेळेला असा प्रसंग होणं म्हणजे आता पुण्यातल्या मुली सुद्धा ज्या आहेत त्या भयभीत झालेल्या आहेत.
बरोबर
आणि पोलीस नेमकं काय करतायत ना, कोयता गँगची दहशत कमी होतीये ना गुंडगिरी कमी होतीये ना महिलांवरचे अत्याचार कमी होत आहेत.
बरोबर
पोलिसांचा गुन्हेगारांवरचा वचक कुठंतरी जो आहे तो कमी होतोय. अजूनही आपण बघतोय की आता मगाशी डीसीपीचा
बरोबर आहे तृप्तीताई, तुमचा आरोप निश्चितच आहे या ठिकाणी. विद्याताई चव्हाणांनाही मला प्रश्न करायचा आहे यावेळेला. विद्याताई, खरं तर महिला सुरक्षित आहेत किंवा नाही यावरती एक वेगळी स्वतंत्र चर्चा करणं आवश्यक झालेलं आहे. मात्र पुण्यासारख्या शहरात अशी घटना घडते, मात्र कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न या निमित्तानं पुन्हा ऐरणीवरती येतो. विद्याताई.
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न तर निर्माण झालेलाच आहे. आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये इतके खून झाले, इतके कोयता गँग आणि सगळं झालंय आणि बलात्कारासारख्या घटना होतातच आहे. म्हणजे तुम्ही सुरुवातीला सांगितलं की वर्मा कमिशन नेमलं गेलं, त्यानंतर कायदे बदलले गेले, कायदे कडक केले गेले, बलात्कारी लोकांना फाशी झाली पाहिजे, गुन्हेगारांना आपण मागणी केली.
हो,
मोठे ते.
आपण ह्या सगळ्या मागण्या करतो, पण ह्या बरोबरच आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे
मोठे.
हां
की नेहमी नेहमी मी एक मागणी करत असते की पोलीस पेट्रोलिंग वाढवलं पाहिजे, पोलिसांनी जास्तीत जास्त फिरलं पाहिजे.
हां
शाळा असतील, कॉलेजेस असतील, रेल्वे स्टेशन्स असतील, ST stand असतील, अशा ठिकाणी मुलींना हेरलं जातं.
हां
आणि दुसरं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुलींना आणि मुलांना दोघांनाही शिक्षणामध्ये हे अभ्यासक्रमामध्ये असलं पाहिजे की सेल्फ डिफेन्स मुलींना शिकवलं पाहिजे.
हां हां
मुलांना हे कायदे किती कडक आहेत आणि तुम्ही अशा प्रकारचे काही गुन्हे केले तर तुम्हाला शिक्षा होऊ शकते. कारण आतापर्यंत जेवढे बलात्कार झाले.
बरोबर आहे विद्याताई, मात्र ह्या झाल्या उपाययोजना, मात्र असे प्रकारच घडू नये यासाठी आपण प्रतिबंधात्मक कायदा म्हणा किंवा त्या संदर्भातले निर्णय घेणं गरजेचं आहे. मी आपल्याकडे पुन्हा एकदा येईल, काँग्रेस नेते रवींद्र धंगेकरांकडे यायला जातो. रवींद्र धंगेकरजी, पुणे हे असं शहर आहे जे खरोखर झोपत नाही. विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं शिक्षणासाठी त्या ठिकाणी येत असतात. आजूबाजूच्या परिसरामध्ये प्रवास करण्यासाठी स्वारगेट सारखा 24 तास गजबजलेल्या परिसरामध्ये जर हे चित्र असेल तर इतर ठिकाणी नेमकं पुणे कितपत सुरक्षित आहे? रवींद्रजी.
बघा, स्वारगेट परिसर हा पुण्याच्या मध्यवर्ती ठिकाणी आहे.
हो.
पुणे विद्येचं माहेरघर आहे. आज पुण्यामध्ये ग्लोबल सिटी म्हणून बघितलं जातं. पुण्यामध्ये आज जी पब्लिक जी
रवींद्र धंगेकरजी, मी थोडी विनंती करेल, आपण कॅमेरापासून मागं गेलात तर स्पष्ट दिसू शकाल आमच्या सर्व प्रेक्षकांना. योग्य फ्रेम नक्की आता बोलू शकता आपण, बोला.
स्वारगेट परिसर हा पुण्याच्या मध्यवर्ती ठिकाणी आहे आणि पुणे विद्येचं माहेरघर आहे.
हां
आज पुण्याची लोकसंख्या बघितली तर बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात पुणे शहर वाढतंय आणि अशा वेळेला पोलिसांची कर्मचाऱ्यांची संख्या बघता अत्यंत अपुरे आणि प्रशासनाने गृह खात्याने याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे.
हां हां
आज स्वारगेट परिसरामध्ये जो प्रकार घडला हा काही नवीन नाहीये आणि ह्या स्वारगेट परिसरामध्ये सातत्यानं या ठिकाणी येणाऱ्या महिला भगिनी असतील, रात्री अपरात्री एसटीने प्रवासात असतील तर अशी काही टोळकी की या येणाऱ्या महिलांवर वाच ठेवून अशा पद्धतीचा प्रकार करत असतात, ही गोष्ट ती खरी.
हम्म हम्म
आज या महिलेचा आपल्याला ज्या पद्धतीने महिला पोलीस स्टेशनमध्ये गेली त्यामुळे आपल्याला हा सगळा प्रकार कळला, परंतु सर्रास असे प्रकार एसटीच्या आवारामध्ये स्वारगेटमध्ये घडत असतात.
हम्म
हे वारंवार पोलिसांना माहिती आहे आणि जी सुरक्षा एसटीची असेल, पोलिसांची असेल, त्यांची ही सुरक्षा अपुरे.
हम्म
या ठिकाणी सगळे क्राईमची लोक रात्री अपरात्री असतात, दारूचे धंदे असतील, क्लब असतील, अंमली पदार्थ विकणारी लोक असतील आणि रात्रीच्या ह्या वेळेला सगळे क्राईमची मुलं या ठिकाणी असतात.
हम्म हम्म हां
ज्या गाडे नावाच्या मुलाच्या या ठिकाणी नाव आलंय तोही क्राईमवाला आहे, त्याच्यावर जुने गुन्हे आहेत आणि काय हा एकटा हा प्रकारात नसतो, तर अनेक लोक अनेक त्या ठिकाणी येणाऱ्या लोकांना मानसिक त्रास, शारीरिक त्रास, पाकिटमारी हे सगळे धंदे या स्वारगेट परिसरात चालत असतात.
हां बरोबर आहे.
आणि त्याला
अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याला तुम्ही हात घातलेला आहे रवींद्र धंगेकरजी. मी पुन्हा एकदा आपल्याकडे येईलच. रुपाली ठोंबरे पाटील यांना मला प्रश्न करायचा आहे. रुपाली ठोंबरे पाटीलजी, त्यानंतर झालेली बसची तोडफोड आणि आक्षेपार्ह वस्तू त्या ठिकाणाहून जप्त करण्यात आलेला आहे. मग खरोखर हे बसस्थानक आहे की इतर गोष्टी त्या ठिकाणी घडत असतात ज्याच्याकडे कानाडोळा होतोय आणि महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न त्या निमित्तानं पुन्हा ऐरणीवरती येतो? रुपाली ठोंबरे पाटील, कायदा सुव्यवस्था कुठे आहे? रुपालीताई, तुम्ही अनम्यूट कराल स्वतःला तर तुमचा आवाज आमच्यापर्यंत पोहोचू शकतो. रुपालीताई.
की पुण्यातली घटना ही
अत्यंत धक्कादायक आहे.
हां,
मध्यवस्तीमध्ये सकाळी भल्या पहाटे एका मुलीवर, 26 वर्षाच्या तरुणीवर हा प्रकार घडतोय. लाजीरवाणी गोष्ट आहे. एक लक्षात घ्या की याच्यामध्ये मी सर्वस्वी जबाबदार आगार व्यवस्थापनाला समजते, कारण का त्यांची ती सरकारी मिळकत असताना तुमचा सिक्युरिटी गार्ड कुठे होता, तुम्हाला कोण तिथे येतंय कोण जातंय, म्हणजे जसं रवी भाऊनी सांगितलं तिथं पाकिटमार होतात, अनेक धंदे होतात, याच्यावर नियंत्रण आणणं खरंच पोलिसांचं काम आहे.
बरं,
परंतु आजची जर घटना तुम्ही बघितली तर त्या मुलीवर अत्याचार झाल्यानंतर ती मुलगी पोलीस स्टेशनला गेली म्हणून ही घटना समोर आलेली आहे. आणि त्याच्यानंतर जी काही तोडफोड झालेली आहे त्याच्यामध्ये बसमध्ये लिटरली अनेक कॉन्डोम्स, साड्या आणि आक्षेपार्ह वस्तू सापडलेल्या आहेत.
बरोबर.
याला सर्वस्वी जबाबदार आगार व्यवस्थापनचे कर्मचारी आहेत, त्यांना तातडीने निलंबन करणं गरजेचं आहे. तुम्ही ज्याच्यासाठी पगार घेताय तेच काम तुम्ही जर नीट करत नसतील तर तुम्हाला कामावर राहण्याचा अधिकार नाही. आता ही घटना घडल्यानंतर त्या अत्याचार झालेल्या महिलेला काय वाटलं असेल विचार करा. तिचीही मानसिकता आपल्याला जपावी लागेल, कारण का जो सराईत गुन्हेगार आहे तो शिरूर मधला आहे, तो पाकिटमार चोर आहे आणि त्यांनी तिला गोड बोलून भल्या पहाटे ताई वगैरे संबोधन करून तिचा विश्वास संपादन करून तिच्यावर हा अत्याचार केला. जर तिथं सिक्युरिटी गार्ड असता, समजा ती मुलगी वर बसमध्ये गेली, तो माणूस गेला, तर तो सिक्युरिटी गार्डच्या लक्षात आलं असतं आणि हा अनर्थ टळला असता. परंतु याच्यात आगार व्यवस्थापनचा हलगर्जीपणा, त्याच्यामुळे तातडीने परिवहन मंत्रींनी त्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे आणि पोलिसांनी या आरोपीला अटक करणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय या कायद्याची
तृप्ती देसाई, आपण समाधानी आहात? फक्त 3 जणांची ही जबाबदारी की आज सरकारची जबाबदारी येऊन ठेपलेली आहे? तृप्ती देसाई.
परत विचाराल सर?
आगार व्यवस्थापन आणि परिवहन मंत्र्यांनी या संदर्भात कारवाई करावी असं रुपाली ठोंबरे पाटील यांचं म्हणणं आहे. एवढीच कारवाई करून चालेल की पुण्यात होणाऱ्या या घटनांकडे आता सरकार याचं लक्ष आहे का, हाही प्रश्न उपस्थित होतो. तृप्ती देसाई.
या प्रकरणामध्ये तर परिवहन मंत्र्यांनी आता या प्रकरणात तर लक्ष घातलंच पाहिजे, अधिकाऱ्यांवर कारवाई केलीच पाहिजे.
हा.
पण आता परिवहन खात्यामार्फत आता तरी स्वारगेट स्थानकामध्ये सीसीटीव्ही आहेत का, सिक्युरिटी गार्ड आहेत का, बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्याची अंमलबजावणी तातडीने करणं गरजेचं आहे. आणि या प्रकरणात अजूनही आरोपीला अटक नाहीये, आरोपीला तातडीने अटक करा, कारण तातडीने अटक केल्यानंतर ते प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात गेलं पाहिजे, त्याला शिक्षा झाली पाहिजे, तर खऱ्या अर्थानं या गोष्टींवर जरब बसू शकतो. आणि गृहमंत्र्यांना मला हेच विचारायचंय की गृहमंत्री नेमकं काय करतायत? गेले 2 महिने झाला आपण बघतोय संतोष देशमुखांचं वातावरण, जे काही हत्या झाली त्यानंतर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. आज पुण्यासारख्या शहरांमध्ये मागच्या आठवड्यात झालेली कोथरूडची घटना असेल, आजची ही बलात्काराची घटना असेल, गृहमंत्र्यांनी तातडीनं पोलिसांना जे आहेत ते आदेश देणं गरजेचं आहे. आता धंगेकर भाऊ जेव्हा म्हणाले की तिथं अवैध धंदे चालतात, पोलिसांना इतके मोठे पगार, चांगले पगार आहे, 6वा 7वा वेतन आयोग लागू आहे, तरी सुद्धा हप्ते घेऊन अवैध धंद्याला परमिशन का द्यायची?
बरोबर आहे. मग रुपाली ठोंबरे पाटील कुणाचं दुर्लक्ष झालं?
त्यामुळे गुन्हेगारी वाढतीये, त्याच्यामुळे ही चुकीची लोक इथं यायला लागली आहेत.
इकडे रवींद्र धंगेकरांनी तो मुद्दा उपस्थित केला, तृप्ती देसाईंनी देखील तो मुद्दा उपस्थित केला, मग दुर्लक्ष नेमकं कोण करतंय?
एक लक्षात घ्या, पोलिसांनी कोणतेही अवैध धंदे चालू करून दिलेच नाही पाहिजे आणि जर पोलीस हप्ते घेत असेल तर आपल्यालाही ती घटना, त्याची जी काही गुन्हे दखल आहे ती घेऊन त्या पोलिसांवर कारवाई करणं गरजेचं आहे ना. पोलिसांनी पुन्हा सांगते की जे खुर्चीवर बसलेले आहेत त्यांनी आपल्या कर्तव्यात कोणताही कसूर न करता जर त्या न्याय व्यवस्था टिकवण्यासाठी
रुपालीताई, हा आवाज तुम्हालाच उठवावा लागणार आहे. एक तर तुम्ही पुण्यात आहात, अनेक चळवळींमध्ये यापूर्वी होता, त्यानंतरचा तुमचा हा सगळा राजनैतिक प्रवास आहे आणि त्यानंतर होणाऱ्या घटना, सत्ता तुमची असताना तुम्हालाच उत्तर द्यावं लागणार. रुपालीताई.
नक्कीच नक्कीच लक्षात घ्या, सरकारची ही जबाबदारी आहे आणि सरकारनी ती ठाम सक्षमतेनेच पार पाडणार आहे. कुठल्या त्या आरोपीला तातडीने अटक करून आगारमध्ये ज्या ज्या व्यवस्था पाहिजे आहेत, जसं तृप्ती देसाईंनी सांगितलं की सीसीटीव्ही पाहिजे, सुरक्षा कर्मचारी, हे त्या आगारातल्या व्यवस्थापनांना कळतं ना, त्यांनी केलं पाहिजे ना, ते वाट कुठली बघतायत? म्हणूनच सरकार म्हणून त्यांच्यावर कारवाई करावी आणि त्याच्यामुळे ही व्यवस्था सुधारेल. जे पोलीस हप्ते घेतात त्यांचं निलंबन केलं पाहिजे आणि पोलिसांनी आता प्रतिबंधक कारवाई असतील, MPID असेल, एक एक वर्षाच्या जेल कोठडी असतात, या सगळ्या विकृत आणि गुन्हेगारांवरती ह्या प्रतिबंधक कारवाई करणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय ही गुन्हेगारी आटोक्यात येणार नाही, हेही तेवढंच खरं आहे.
विद्याताई, सरकार हे सगळं प्रामाणिकपणे करणार का आणि पुण्यातल्या कायदा सुव्यवस्थेकडे लक्ष देत महिलांच्या सुरक्षेवरती तातडीनं उपाययोजना करतील असं वाटतं का विद्याताई?
तर सरकारने हे केलं पाहिजे. गृह खातं ज्या फडणवीसांकडे आहे, ते मुख्यमंत्री आहेत, त्यांनी याच्याकडे गांभीर्याने बघितलं पाहिजे. पोलीस फोर्स जास्तीत जास्त महिलांच्या संरक्षणासाठी वापरला पाहिजे, पण तो वापरला जात नाही हे आपण सगळे बघतो आहोत.
हां
आता मला एक महत्वाचा मुद्दा सांगायचा आहे की प्रत्येकाची जशी जबाबदारी आहे, पोलिसांची मोठी जबाबदारी आहे, तशीच आपली सगळ्यांची जबाबदारी आहे.
हां
आता दिवसभरात जर अशी घटना घडली, रहदारीच्या वस्तीमध्ये असतं तर चार माणसं धावून आले असते, पण प्रत्येक मुलीने अलर्ट राहायला पाहिजे.
हां
प्रत्येक मुलीने स्वरक्षणाची जबाबदारी स्वतःवरती ओरडणं, ओरडाआरडा करणं, झोडून काढणं अशा लोकांना, त्यांना सेल्फ डिफेन्सचं ट्रेनिंग देणं, हे सगळं आपण मुलींना लहानपणापासून शिकवलं पाहिजे. मुलांनाही हे सांगितलं पाहिजे की अशा प्रकारचा गुन्हा तुमच्या हातून झाला तर तुम्हाला कडक शिक्षा होऊ शकते. कारण अतिशय मायनर असणारे मुलं सुद्धा अशा प्रकारचे अत्याचार करताना आपण बघितलेले आहे. तर मला असं वाटतं हे सगळं सगळ्या समाजाची जबाबदारी, शासनाची तर आहे, पोलिसांची जबाबदारी आहे. आपण जर शाळांच्या बाहेर बघितलं, कॉलेजेसच्या बाहेर बघितलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात टोळकी असतात.
हां हां
आता या बस आगारच्या इथे अनेक दारूच्या बाटल्या सापडल्या.
हां
हे बस आगारच्या लोकांना, कर्मचाऱ्यांना काही माहित नव्हतं का? कदाचित हे सुद्धा कुठेतरी गुन्हेगारांमध्ये सामील होत असतील. तर ह्या सगळ्याचा विचार केल्यानंतर पोलिसांनी प्रामाणिकपणे त्याचं इन्व्हेस्टिगेशन केलं पाहिजे. कोणालाही पाठीशी घालता कामा नये, परंतु आपल्या इकडे पोलीस दल जे आहे ते इतकं सजग आणि जागरूक जर असतं तर अशा अत्याचाराच्या घटना घडल्या नसत्या.
बरं, बरोबर आहे. तुम्ही जो संशय व्यक्त केलेला आहे की यामध्ये कोण कोण सामील आहे याचं रुपाली ठोंबरे पाटील यांच्याकडून उत्तर घेण्याआधी काँग्रेस नेते रवींद्र धंगेकरांना मला विचारायचं आहे. रवींद्र धंगेकरजी, पुण्यामध्ये जर अशा प्रकारची गुन्हेगारी सातत्यानं वाढत असेल तर कायद्याचा धाक नेमका या लोकांवर कधी बसताना दिसून येणार? दुसरीकडे अनेक पथकं रवाना करण्यात आल्याचं कळत आहे. मग जर रवाना करण्यात आलेली आहे तर मुख्य आरोपी यातला कधीपर्यंत आपल्या सगळ्यांच्या समोर येणार? कायदा तितका कठोर होणं आवश्यक आहे का जेणेकरून हे सगळे प्रकार थांबवता येतील? असे घृणास्पद प्रकार संपूर्ण महाराष्ट्रभरात रोज घडताना दिसतात. आज पुण्यानं तर अक्षरशः शर्मेनं मान खाली घालण्याची वेळ आलेली आहे. रवींद्रजी, रवींद्र धंगेकरजी, माझा आवाज आपल्यापर्यंत येतोय?
हा, आला आला.
कायद्याचा धाक कधी असेल?
बघा, ढिसाळ प्रशासन हे आपण मान्य करावं लागेल. आज पुणे शहर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असताना पोलिसांची कमतरता, मनुष्यबळ आणि त्यांना देण्यात येणाऱ्या आधुनिक सुविधा ह्याची कमतरता असल्यामुळे असे प्रकार आता घडायला लागलेले आहेत.
बरं, हम्म
प्रत्येक नागरिकांच्या मागे किती पोलीस पाहिजे ह्याचा जर आपण अभ्यास केला तर ही त्रुटी आपल्याला लक्षात येतील आणि ह्याच्यावर प्रशासन दुर्लक्ष करतंय आणि वाढणाऱ्या पुणे शहरामध्ये गुन्हेगार लोकांची बी संख्या वाढलेली आहे.
हम्म हम्म
जे सुरक्षित पुणे होतं, जे विद्येचं माहेरघर पुणे होतं, त्या पुण्यामध्ये गुन्हेगारीचा आळा बसलेला आहे आणि गुन्हेगार प्रवृत्तीची लोक अशा पद्धतीने प्रकार करतात. मी सकाळपासून चॅनेलशी बोलतोय आणि त्यावेळेला म्हणलं हा प्रकार काय स्वारगेटला नवीन नाहीये, हा रोज सर्रास चालत असतो.
हां, बरं,
आज ह्या भगिनी पोलीस चौकीपर्यंत गेली म्हणून आपल्याला समजलंय, पण सर्रास धंदे या ठिकाणी चाललेले असतात आणि प्रशासनाला ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. एखादी बिचारी माऊली आमची गावा खेडेगावातून आली, तिला जायला जागा नसेल किंवा काही रुसू घरात काहीतरी वाद बीद होऊन आले असेल आणि ती सुरत ते लोक हेरून त्या महिलेचा फायदा घेण्याचे प्रकार स्वारगेटला सर्रास चालतात आणि हे काही नवीन नाहीये. मी सकाळपासून तेच बोलतोय आणि इथलं असलेलं प्रशासन सुरक्षा जी असेल ST महामंडळाची, ह्या लोकांना सगळ्यांना या गोष्टी माहिती आहेत. तर यांना नुसतं निलंबन करून चालणार नाही, यांना कायमस्वरूपी घरी सस्पेंड करून बसवले पाहिजेत. आणि पोलीस अधिकारी हाकेच्या अंतरावर असताना करतात काय, हा प्रश्न मुद्दा महत्वाचा आहे.
बरोबर आहे.
कारण स्वारगेट
रुपालीताई, या संदर्भातली तुम्ही कारवाई करणार का आणि जे कोण दोषी असेल त्यांना घरी बसवलं जाणार का? मात्र तत्पूर्वी पुन्हा एकदा मी तृप्तीजी आपल्याकडे येतो. तृप्तीताई, महिला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये काम करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं, मात्र पुण्यातली ही घटना अवैध गोष्टींना खतपाणी घालणारी असेल, आरोपी ही माहिती असतील किंवा त्या ठिकाणी घडणाऱ्या घटना जर अशा प्रकारे पाठीशी घातल्या जाणार असतील तर मात्र आता तुमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांनी रस्त्यावर येण्याची वेळ आलेली आहे का? पुन्हा एकदा निदर्शनं करावी लागतील का आणि माध्यमांना हे विषय लावून धरावे लागतील का?
जर बघितलं तर आपण बघतोय की महिला डे नाईट शिफ्ट जसे पुरुष करतात तसे करतात, न घाबरता त्या सगळीकडे जात आहेत. पण अशा घटना घडल्यावर आज पुण्यामध्ये मला जेवढे काही फोन आले किंवा मी ज्या काही महिलांना भेटले त्यांच्यामध्ये भीती निर्माण झाली की अशाही घटना बस स्थानकामध्ये जिथं वर्दळ असते अशा ठिकाणी घडतायत.
हां,
आणि मला म्हणायचंय की अशी कुठली तरी घटना घडल्यावरच पोलीस जे आहेत ते जागे होतात, सरकार जागं होतं. विशाल सर, आपण ऐकलंय की शक्ती कायदा येणार होता, शक्ती कायद्यावर चर्चा झाल्या, अधिवेशन झालं, शक्ती कायदा आलाच नाही, त्याची अंमलबजावणीच झाली नाही.
बरोबर.
मग परत असं कुठलं तरी प्रकरण होतं आणि मग त्याच्यावर चर्चा होते. शक्ती कायदा आणा ना, त्याची अंमलबजावणी करा, कायदे कडक करा. आणि मला वाटतंय की परत दरवेळी रस्त्यावरच उतरायचं, न्याय मागायचा, त्याच्यापेक्षा या घटना कशा घडणार नाहीत याच्यामध्ये कशी आरोपींवर जरब बसली पाहिजे. आरोपी अजूनही तुम्हाला सापडत नाही, आरोपीला अटक करा, हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात न्या.
बरोबर आहे. शक्ती कायद्याचा उल्लेख तुम्ही केलेला आहे. रुपाली ठोंबरे पाटील, तुम्ही तर कायदेतज्ञ आहात, राजकारणातही काम करता. शक्ती कायद्याची मागणी महिलांनी, पुरुषांनी, सगळ्यांनी मागणी करून ठेवायला हवी होती. त्यावरती चर्चा होतात, अधिवेशन होतं, कायद्याची अंमलबजावणी आली की मात्र त्या ठिकाणी कारभार शून्य, असं का?
शक्ती कायदा हा आलाच पाहिजे. शक्ती कायदा येण्यासाठीची मागणी एक लक्षात घ्या, आजची घटना खरं पुण्याला शर्मेने मान घालणारी आहे. त्याच्यामुळे एकमेकांवर आरोप करण्यापेक्षा आम्ही सगळ्यांनी मिळून ही जी विकृती, हे गुन्हेगार आहेत ना, हे ठेचून काढले पाहिजेत. आणि तुम्ही मगाशी विचारलं आगार व्यवस्थापनच्या सगळ्यांवर कारवाई होणं गरजेचंच आहे.
हां.
त्यांना माहिती असल्याशिवाय या वस्तू सापडणार आहेत का?
हं.
मी जेव्हा मला ही बातमी कळाली तेव्हा मी त्या बस स्थानकाच्या इथे स्वतः जाऊन आले, ती बस बघितली, पोलिसांनी त्याला बॅरिकेड केलं होतं. पोलीस या बस स्टँडच्या समोर पोलीस स्टेशन आहे, परंतु या मुलीवर अत्याचार होत असताना लक्षात घ्या, प्रत्येक मुलगी किंवा प्रत्येक बाई ही अग्रेसिव्ह असू शकत नाही. ती एवढी साधी भोळी भगिनी होती की तिने भिली होती ती अक्षरशः. म्हणजे त्या गुन्हेगारांनी काय चाकू लावला होता का काय भीती घातली होती, ह्या अजून तपासात या गोष्टी निष्पन्न व्हायच्यात.
हं.
परंतु ती महिला एवढी हादरून गेली होती की ती बोलली सुद्धा नाही काही. परंतु तिने एक चांगलं केलं की तिने पोलिसांमध्ये तक्रार केली. म्हणून असे जे काही प्रकार तिथं घडत असतील, कारण का बस स्टँड आहे, लुटारे असतात, दारुडे, बेवडे, गंजडे सगळे त्या बस स्टँडच्या ह्याच्यात असतात.
हं. बरोबर.
त्याच्यामुळे काही वेश्या व्यवसाय करणाऱ्या सुद्धा महिला तिथं असतात. मग मला हे जे काही वस्तू सापडलेल्या आहेत आक्षेपार्थ, या वस्तू त्या तर नाही आहेत ना, मग या महिला व्यवस्थापनाला सांगून तर तिथं जात नव्हत्या ना, याचा सगळ्याचा म्हणजे संशय तर 100% आहे.
हां, हां. हं.
आणि जरी समजा त्याच्यात आगारा व्यवस्थापनचा संबंध नसेल तरी त्यांची जबाबदारी आहे, त्यांनी त्यांच्या कामात हलगर्जीपणा केलेला आहे.
बरोबर.
त्यांच्या हलगर्जीपणामुळे आज एका महिलेला अत्याचाराला सामोरं जावं लागलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांच्यावर पहिली कारवाई होणं गरजेचं आहे.
बरोबर.
आणि मला जेवढे तुम्ही बोलवले.
बरोबर आहे. कारवाई होईल अशी आम्ही आपल्याकडनं अपेक्षा करतो, कारण सरकारमध्ये तुम्ही आहात आणि हा आवाज तुम्ही थेट आता अजितदादांपर्यंत पोहोचवावा, सोबतीला गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांपर्यंत आपण पोहोचवावा, जेणेकरून अशा प्रकारच्या सर्व गोष्टींना, अवैध धंद्यांना आळा बसू शकतो. शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न मला विद्याताई आपल्याला विचारायचा आहे. अत्याचार करणारा कुठल्याही प्रकारच्या वयाचं भान न ठेवता बेछूटपणे अशा प्रकारच्या घटनांना त्या ठिकाणी तयार करत असतो, महिलांच्या मागं लागत असतो, महिलांवरती अत्याचार सातत्यानं होताना दिसतात. हाकेच्या अंतरावरती असलेलं पोलीस ठाणं, त्या ठिकाणी असलेले इतर सर्व नागरिक असतील किंवा ST प्रशासन असेल, त्या आगारातले प्रमुख असतील किंवा अधिकारी असतील, काय करत असावेत अशा वेळेला? आणि या घटना होतात पुण्यासारख्या अतिसुरक्षित असलेल्या शहरातही. विद्याताई.
त्या सर्व कर्मचाऱ्यांची चौकशी व्हायला पाहिजे, खास करून ज्या अशा प्रकारे बंद पडलेल्या गाड्या असतात. आणि आपण जो आज अनेक चॅनलवरती दाखवलं तिथे त्या गाड्यांमध्ये दारूच्या बाटल्या सापडल्या, कंडोम सापडले, म्हणजे इथे हे धंदे सर्रास चाललेले असणार, वेश्या व्यवसाय चाललेला असणार आणि त्या जागेचा वापर अशा प्रकारे करू देणं, तिकडे कानाडोळा करणारे कर्मचारी असतील किंवा त्यांच्याकडनं पैसे घेऊन रेग्युलर हप्ते घेणारे पण असतील, या सगळ्यांची एन्क्वायरी करणं, यांची चौकशी करणं आणि यांना सुद्धा या गुन्ह्यामध्ये सामील करून घेणं.
हं. हां. हां.
अशाच अत्याचार फक्त बस डेपोमध्ये नाही, मुंबईच्या लोकल ट्रेन मध्ये सुद्धा झालेले आहेत.
हं.
अनेक ठिकाणी सुनसान जागा आहेत, असे सावध ठेवण्याचं काम काही असे गुन्हेगारी प्रवृत्तीचे अत्याचार करणाऱ्या लोकांचे हे टपलेले असतात.
बरोबर आहे.
परंतु महिलांना मी पुन्हा एकदा सांगेल, महिलांनी सुद्धा न घाबरता असे प्रसंग आपल्यावरती येऊ शकतात आणि त्याला आपण फेस कसं करायचं, कारण पहिला या प्रसंगाला फेस करणं आणि त्याचा विरोध करणं हे मुलींना जोपर्यंत आपण शिकवत नाही तोपर्यंत ह्या लोकांना, कारण या मुलीने सुद्धा बघितलं ना, तिने दुसऱ्या बसमध्ये बसून प्रवास सुरू केला आणि आपल्या मित्राला फोन करून विचारलं की असं असं झालेलं आहे, आता मी काय करू.
हां,
तेव्हा त्याने सांगितलं की तू पोलीस कंप्लेंट कर आणि म्हणून तिने पोलीस कंप्लेंट केलेली आहे. ही पोलीस कंप्लेंट होणं खूप महत्वाचं आहे.
बरोबर आहे. आधी महिलांनी स्वतःची सुरक्षितता, आजूबाजूच्या परिसरात कुणाची तरी मदत घेणं आणि अशा गोड बोलून अत्याचार करणाऱ्यांवरती विश्वास ठेवू नये, इतकंच या चर्चेअंती स्पष्ट होताना दिसतं. धन्यवाद तृप्ती देसाईजी, धन्यवाद रुपाली ठोंबरे पाटीलजी, विद्याताई आणि धन्यवाद रवींद्र धंगेकरजी, आपण या चर्चासत्रात न्यूज प्लॅनेटच्या माध्यमातून आमच्याबरोबर जोडला गेलात त्यासाठी.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.